नमस्कार मंडळी, आज आहे मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बहुगुणी अभिनेता श्रेयस तळपदे यांचा वाढदिवस. श्रेयस तळपदे मराठी आणि हिंदी मनोरंजन क्षेत्रातील एक आघाडीचा अभिनेता आज आपला वाढदिवस साजरा करत आहेत. अभिनय, विनोद आणि प्रतिभेने समृद्ध असलेल्या श्रेयसने आपल्या प्रवासात मराठी रंगभूमीपासून बॉलिवूडपर्यंतचा उल्लेखनीय प्रवास केलेला आहे. श्रेयस तळपदेंनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात मराठी नाटकामधून केली. अनेक मराठी उत्कृष्ट नाटकातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. त्यांच्या हिंदी सिनेमातील पदार्पणाने, विशेषतः इकबाल या चित्रपटातून त्यांनी राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून दिली. त्यांच्या अभिनयासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनीही सन्मानित केले गेले आहे. पोस्टर बॉईज, गोलमालमधील विनोदी भूमिका आणि काही गंभीर भूमिकांनी त्यांनी आपल्या अभिनयाचा आवाका दाखवला आहे. अभिनयाबरोबरच श्रेयस निर्माता आणि दिग्दर्शक म्हणूनही यशस्वी ठरले आहेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार, चाहत्यांनी सोशल मीडियावर त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. आपल्याही चॅनेलकडून त्यांना, श्रेयस तळपदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.